हिमालयाच्या कुशीत थंड वाऱ्याच्या मिठीत वसलेलं एक गोंडस गाव होतं थांबा. गावाच्या मध्यभागी उभा होता एक विशाल प्राचीन वटवृक्ष, ज्याच्या खोलवर रुजलेल्या मुळांमध्ये अगणित प्रेमकथा दडलेल्या होत्या आणि त्याच्या घनदाट सावलीत अनेक स्वप्न बहरली होती. याच वटवृक्षाखाली एक अशी अविस्मरणीय प्रेमकथा जन्माला आली, जी काळाच्या ओघातही अमर राहील. अथर्व आणि मृणालची प्रेमकथा. अथर्व आणि मृणालची पहिली भेट. मृणाल गावातली एक साधी पण मन मोहून टाकणारी तरुणी होती. तिच्या डोळ्यांत चांदण्यांचा लखलखाट होता आणि तिच्या हसण्यात नदीच्या खळखळाटासारखी निरागसता होती. ती गावातल्या मुलांना शिकवायची, पण तिचं खरं जग तिच्या कवितांमध्ये होतं. त्या कवितांमध्ये तिच्या मनातील ओढ, तिची स्वप्न आणि एका अनामिक प्रतीक्षेची हुरहुर दडलेली होती. तिचं हृदय जणू कुणाची तरी वाट पाहत होतं, पण त्या व्यक्तीचं नाव तिला स्वतःलाही माहीत नव्हतं. अथर्व हा एक चित्रकार होता, ज्याचं मन शहराच्या गर्दीत हरवलं होतं. शांतता आणि कलेसाठी प्रेरणा शोधत तो थांबा गावात आला. त्याच्या डोळ्यांत अथांग सागर दडलेला होता आणि त्याच्या कुंचल्यातून तो भावनांचे विविध रंग कॅनव्हासवर उतरवायचा. दररोज सकाळी तो वटवृक्षाखाली येऊन बसायचा आणि हिमालयाच्या मनोहारी सौंदर्यात रमून जायचा. त्याच्या चित्रात काहीतरी अपूर्ण होतं, जणू त्याला एक चेहरा, एक हृदयस्पर्शी कहाणी शोधायची होती. एके संध्याकाळी जेव्हा सूर्य हिमालयाच्या मागे लपत होता आणि आकाश केशरी रंगांनी न्हावून निघालं होतं, तेव्हा मृणाल तिथे आली. तिच्या हातात तिची कवितांची डायरी होती आणि मनात एक नवी कविता आकार घेत होती. तिने अथर्वला पाहिलं. तो आपल्या चित्रात इतका तल्लीन झाला होता की त्याला आजूबाजूच्या जगाचं भान नव्हतं. तिने त्याचं चित्र निरखलं. हिमालयाच्या भव्य पर्वतरांगा, त्यावर पडलेला सूर्याचा सोनेरी प्रकाश आणि मध्यभागी एक अस्पष्ट आकृती, जणू कोणाची तरी आतुरतेने वाट पाहणारी. हे चित्र जणू माझ्या कवितेतूनच साकारलं आहे, मृणाल नकळत बोलून गेली. अथर्वने वर पाहिलं. त्याच्या आणि मृणालच्या नजरा जुळल्या आणि त्या एका क्षणात जणू अवघं विश्व थांबलं. तिच्या डोळ्यांत त्याला आपलं अपूर्ण चित्र पूर्ण झाल्याचं दिसलं. धन्यवाद, तो स्मित करत म्हणाला, पण याला अजून तुझ्या कवितेच्या शब्दांची आणि भावनांची गरज आहे. प्रेमाचा बहर आणि परीक्षा. त्या क्षणापासून त्यांचं नातं फुलू लागलं. तो विशाल वटवृक्ष त्यांच्या प्रेमाचा मूक साक्षीदार बनला. मृणाल त्याला आपल्या कविता वाचून दाखवायची आणि त्या प्रत्येक शब्दात अथर्वला आपलं हृदय सापडायचं. अथर्व त्या कवितांना आपल्या रंगांनी आणि कुंचल्याच्या जादूने जिवंत करायचा. ते एकमेकांना गावातली झुळझुळणारी नदी, फुलांनी बहरलेली डोंगरपायथ्याची पायवाट आणि रात्रीच्या आकाशात चमकणारे अगणित तारे दाखवायचे. त्यांचं प्रेम शब्दांपेक्षा जास्त त्यांच्या मौनातून व्यक्त व्हायचं. मृणालच्या प्रत्येक हसण्यात अथर्वला नवी प्रेरणा मिळायची आणि अथर्वच्या प्रत्येक चित्रात मृणालला आपलं स्वप्न साकार होताना दिसायचं. पण प्रेमाच्या वाटेवर काटे येतातच. गावात मृणाल आणि अथर्वच्या वाढत्या जवळीकतेबद्दल कुजबूज सुरू झाली. मृणालच्या घरच्यांना अथर्व मान्य नव्हता. तो शहरातला मुलगा आहे मृणाल, आपल्या साध्या गावात तो कसा रुळणार? तिची आई काळजीने म्हणाली. मृणालचं हृदय तुटलं, पण तिच्या मनात अथर्ववरचा विश्वास अटल होता. दुसरीकडे अथर्वला शहरातून महत्वाचं बोलावणं आलं. तुझी कला इथं गावात दडून राहील अथर्व, परत ये, त्याचे मित्र म्हणाले. अथर्वचं मन दुःखी झालं होतं. त्याला आपली कला जगासमोर आणायची होती, पण मृणालला सोडून जाणं त्याला असह्य होतं.
एक संध्याकाळ वटवृक्षाखाली ते दोघे भेटले. मृणालच्या डोळ्यात अश्रू होते आणि मनात असंख्य प्रश्न दाटले होते. अथर्व, तू खरंच जाणार आहेस? तिने हळुवारपणे विचारलं. अथर्वने तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या डोळ्यांतही पाणी तरळलं होतं. मृणाल, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. माझं हृदय इथेच तुझ्यापाशी आहे. पण मला माझी कला जगाला दाखवायची आहे. मी तुझ्यासाठी नक्की परत येईन, ही माझी शपथ आहे. मृणालच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण तिने हसत म्हटलं, मग मी तुझ्या परतीसाठी कविता लिहीन अथर्व, आणि ती तुझ्या येण्याशिवाय नेहमीच अपूर्ण राहील. प्रतीक्षेचा काळ आणि अमरत्व. अथर्व शहरात गेला. मृणाल रोज वटवृक्षाखाली बसायची, आपली डायरी घेऊन. तिच्या कवितांमध्ये आता प्रेमाबरोबरच विरहाची वेदना होती. ती रात्री आकाशातील ताऱ्यांकडे पाहायची आणि प्रत्येक चमकणाऱ्या ताऱ्यात तिला अथर्व दिसायचा. अथर्व शहरात गेला. त्याची चित्र जगभर गाजली, पण त्याच्या प्रत्येक चित्रात मृणालचा एक तुकडा होता. तिचं गोड हसणं, तिच्या कवितांचा नाद, तिच्या डोळ्यांतली आतुर प्रतीक्षा. पाच वर्ष उलटली. एका थंड सकाळी मृणाल वटवृक्षाखाली बसली होती. तिच्या डायरीतली शेवटची कविता अजूनही अपूर्ण होती. तिच्या हृदयात आशा आणि निराशेचा संमिश्र भाव होता. तेवढ्यात तिला पायांचा मंद आवाज ऐकू आला. तिने वर पाहिलं. अथर्व तिथे उभा होता, हातात एक मोठा कॅनव्हास. त्याने तो हळुवारपणे उलगडला. त्यात एक सुंदर चित्र होतं, तोच वटवृक्ष. त्याखाली एक मुलगी आणि एक मुलगा हातात हात घेऊन आणि त्यांच्या मागे सूर्यास्ताचा सोनेरी प्रकाश. चित्र इतकं जिवंत होतं की जणू त्यातून मृणालच्या कवितांचा सुगंध दरवळत होता. मृणाल, अथर्वाचा आवाज भावूक झाला, मी परतलो. माझी कला जगानं पाहिली, पण तुझ्याशिवाय ती अपूर्ण होती. आता आपली कहाणी पूर्ण करायची आहे. मृणालच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण त्या अश्रूंमागे एक सागरभर प्रेम होतं. तिने आपली डायरी उघडली आणि त्या अपूर्ण कवितेत शेवटचं वाक्य लिहिलं, आणि त्याच्या परतीत माझं हृदय पुन्हा जिवंत झालं. वटवृक्षाखाली त्या दोघांचं प्रेम आजही फुलतं. मृणालच्या कविता आणि अथर्वची चित्र एकमेकांना पूर्ण करतात. गावातला प्रत्येक माणूस त्यांच्या कहाणीला सलाम करतो. एक अशी कहाणी जी प्रेम, विश्वास आणि प्रतीक्षेच्या अश्रूंनी रंगलेली आहे. कारण खरं प्रेम कधीच संपत नाही, ते फक्त वेळेच्या कसोटीवर स्वतःला सिद्ध करतं आणि अमर होतं.